आज आपण 61 फाटा माळशिरस या मैदानात आलो आहोत आणि आज आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर या मैदानात दाखल झाला आहे. आणि आज बकासूरसोबत बैलगाडा क्षेत्रातील सर्व दिग्गज ड्रायव्हरसुद्धा आहेत, समालोचकसुद्धा आहेत, बकासूरची टीम आहेत, सगळेच आहेत एकंदरीत. पहिल्यांदा अमर ड्रायव्हर आहेत, आपलं स्वागत आहे चॅनलवर. या काय सांगाल, आज सगळे एकत्र तुम्ही बसलाय, आज कसं वाटतंय आज काय?
आत्ता बैल उतारली आणि आत्ता इथनं आलो, इथं बैल दिसल्यावर सगळे इथं आले, ते आटी लाईव्हर आलं इकडं, सगळे इथं एकत्र झाले ते बैलापाशी.
हां, नक्कीच एकंदरीत सगळे सर्वांच्या चेहऱ्यावर एक आनंद समाधान दिसतंय आज. कसं वाटतं एकंदरीत आज काय?
बाहेर वाटते, मंदिरात बसल्यासारखं वाटतंय.
मंदिरात बसल्यासारखं. छोट्या ड्रायव्हरने सांगितलं मंदिरात बसल्यासारखं. छोटा ड्रायव्हर काय सांगाल, तुम्ही बकासूरला देवच मानता, काय सांगाल बकासूरबद्दल?
सगळी देवाचे दर्शन घ्यायला आली ती.
दर्शन घ्यायला सकाळी सकाळी. आटील ड्रायव्हर सुद्धा, आटील ड्रायव्हर मागच्या वेळेस हिंद केसरी ड्रायव्हर झालाय, काय काय सांगाल आज?
तिचा दिवस वेगळा, तर आजचा दिवस वेगळा आहे.
नक्कीच खऱ्या अर्थानं चिक्या पण चांगला पळतोय आटील ड्रायव्हर, कुठंतरी नाव होतंय, कसं वाटतं एकंदरीत काय?
चांगलं आहे, कायच नाही, समाधान वाटतं.
नक्कीच आपल्यासोबत अजून मोहिल शेठ पण आहेत. मोहिल शेठ, एकंदरीत सगळी ही मंडळी बसले तुमच्यासोबत आज, कसं वाटतं एकंदरीत काय?
नाही बरं, म्हणजे छान वाटतं नाही का, सगळे एवढे मोठे माणसं आपल्या बशी बसल्यात, आनंद आहे.
हां हां, आजचं मैदान कसं वाटतं एकंदरीत काय?
चांगलं आहे आज मैदान, छान आहे.
आज छोट्या ड्रायव्हर सुद्धा आहेत, आटील ड्रायव्हर सुद्धा आहेत, अमर ड्रायव्हर सुद्धा आहेत, तिन्ही पण बकासूर भैया ड्रायव्हर सुद्धा आहेत.
भैया ड्रायव्हर आहे, एवढे मोठे ड्रायव्हर समालोचक आमच्या बशी येऊन बसले, आमचं भाग्य आहे, आम्ही नशीब मानतो.
हां, सगळ्यांनी बकासूरची गाडी चालवली, कसं वाटतं एकंदरीत सगळ्यांचं तुम्ही कसं हे कराल?
आता तीन ड्रायव्हरांनी चालवलं, एक ड्रायव्हर राहिलाय, चालवेल लवकरच.
भैया ड्रायव्हर राहिलाय, भैया ड्रायव्हरला मी विचारतो, भैया ड्रायव्हर तुम्ही कधी बकासूरच्या गाडीवर बसणार काय?
म्हणजे
लवकरच बसणार.
लवकरच. एकंदरीत आनंद असतो एक बैलगाडा क्षेत्रात असे म्हणजे थोडक्यात दिग्गज मंडळी आहेत, किरण बिसे सर पण आहेत. किरण बिसे, काय सांगाल तुम्ही, कसं वाटतं एकंदरीत आज बकासूरच्या इथे येऊन बसलाय, काय वाटतंय आज?
नाही, हे ना काय आपलं कायम असतंय.
हां
जाता जाता छोट्या नाक मारली, चहा प्यायलाच निघाला तेवढ्यात तुम्ही आला.
हां, नक्कीच. वैभव मामा सुद्धा आहेत. वैभव मामा, तुम्ही काय सांगाल आज?
नाही, आनंद आहे आपल्या, सगळी सगळी चांगली लोक आहेत, प्रेम भेटते आपल्याला सगळ्यांकडून.
हां, मागच्या मैदानात आपला बकासूर एकादशम हिंद केसरी झालाय. मामा, तुमच्या भावना त्यावेळी बघितल्या होता, कसं वाटत होतं आज? आणि आज परत एकदा तेच हिंद केसरी मैदान आहे, आज कसं पाहताय काय?
नाही, चांगलं मैदान आहे आणि शेवटी नशिबाचा भाग आहे.
नक्कीच.
आंबा ड्रायव्हर, आता मी तुमच्याकडे येतो. आता गेल्या वेळेस आपलं जुना बैलपोळा मैदान झालं, तुम्ही बघितलं असेल. मैदानावरती पुढं सुट्टीनंतर थोडीशी अडचण होती. बरेचसे बदल आता या आयोजकांनी करण्यात आले, ते बघितले का तुम्ही?
बघितलं बघितलं. महत्वाचं जे खडं मोठं होतं ते पुढलं काढले, ते बैलासनी लागत होते ते, आणि रोटर मारल्यामुळं आता मऊ झालंय रान, पुढं थांबतील गाड्या, काय नाही.
हं.
आणि ड्रायव्हरांच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर त्या पहिल्या मैदानात बऱ्याच अपघात देखील झाले, ड्रायव्हरांना बी बऱ्याच ठिकाणी लागले.
हा अपघात झालं ते काय होतंय म्हणजे प्रत्येक मैदानात पुढं नांगरून जी टाकते पुढं आडवं तास मारते, त्याच्यामुळे काय होतंय ड्रायव्हर गाड्या ओढून धरत नाहीत. आता ह्यात ओढून तरी धरतील, त्यात ओढून धरायलाच येत नाही ना, तोल जाते तिकडे तिकडे, त्यामुळे ओढून कोण धरत नाही आणि बैल बी पुढं जात होती लांब.
हम्म, हम्म. हां.
आता थांबतील बैल, काय नाही, पुढं रान भुसभुशीत आहे.
आता तुम्ही सगळे ड्रायव्हर लोक बरोबर आहे, कारण एक बैलगाडी चालक म्हणून जर काम करायचं म्हटलं तर प्रत्येक दिवस हा तुमचा म्हणजे थोडक्यात रिस्कच मानला जातो.
रिस्क हो.
कारण बैलगाडी बिना ब्रेकच्या गाड्या म्हणते तसा कंडिशन आहे, कधी काय होईल सांगू शकत नाही. एक ड्रायव्हर म्हणून तुम्ही आयोजकांना काय आव्हान कराल?
हो, फाटे व्यवस्थित आणि पुढं आवराय जागा जर असली चांगली तर काही अडचण नाही, एवढंच.
आवराय जागा चांगली.
त्याच्या पलीकडे काय नाही.
आटील ड्रायव्हर, मागच्या वेळेस तुम्ही बकासूरच्या गाडीवर बसला होता. ह्या जोडीचा पळ तुम्हाला एकंदरीत कसा वाटला होता काय?
दोन्ही बैल एकसारखे पाहिजे चांगले.
सेमीला आणि फायनलला तुम्ही होता. खरं तर आव्हान होतं, तुम्ही ते आव्हान स्वीकारलं आणि चांगलं पार पाडलं आणि हिंदकेसरी ड्रायव्हर झाला. घरी गेल्यावर काय होता आनंद?
घरी गेल्यानंतर बैलाची मिरवणूक काढली ती.
मिरवणूक काढली. शेठचा पण काय आनंद होता? शेठनी तुमच्यावर एवढा विश्वास ठेवला, तुम्ही तो पार पाडताय, कसा शेठचा आनंद काय होता?
तर आपण बैलच घेऊन दिले, त्यामुळे आपलं त्यांचा विश्वास आपल्या भरपूर आहे.
नक्कीच.
पाटील ड्रायव्हर, आता आज चिक्या आपलं आजचं नियोजन कसं आहे चिक्याचं?
नाही, चांगलंच आहे.
बकासूर आज मोहिल शेठ
बकासूरचं बी चांगलं आहे.
चांगलेच आहे. चालेल, ठीक.
आता ही हिंदकेसरी जोडी म्हणजे नंतर परत पळताना दिसणार आम्हाला.
दिसेल दिसेल.
नक्कीच. आजचं मोहिल शेठ गट वगैरे किती असेल काय आपला बकासूरचा?
बघू, बऱ्याच चिट्ट्या आहे, कारण का अजून ठरलं नाही कुठं पळवायची.
आणि मोहिल शेठ, कारुंडे या गावात बकासूरची मिरवणूक झाली, काय सांगाल? दोन्ही हिंदकेसरी नंदींची मिरवणूक झाली, एकंदरीत कसं वाटलं त्यावेळी?
खूप आनंद वाटला.
म्हणजे इथून डायरेक्ट तिकडे गेला होता डायरेक्ट तुम्ही तिकडं?
हो.
घरी गेल्यावर मामांचा आनंद काय होता? कारण मामांनी सांगितलं होतं तेच झालं होतं. मामांचं तुमचं संभाषण, आनंद कसा व्यक्त झाला?
नाही, चांगला आनंद झाला घरी गेला पण.
आता मामांनी काल सांगितलं होतं की आज हिंदकेसरी जोडी पळणार आहे, त्या जोडीबद्दल मोहिल शेठ तुम्ही काय सांगाल आज?
नाही, चांगली पळावी सगळी आपली तेवढीच इच्छा असते.
कारण मामांनी पण इच्छा व्यक्त केली होती की मथूर आणि सर्जा ही जोडी पळणार आहे, तर त्यांनी पण एक नंबर करावा, कारण मामांच्या पण मनात म्हणजे इच्छा आहे मोहिल शेठ ही. काय सांगाल त्या जोडीबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, चांगली जोडी पळते आणि त्यांना आपण शुभेच्छा देतो.
नक्कीच. मामा तुम्ही काय सांगाल मामा, वैभव मामा, या जोडीबद्दल?
नाही, त्या गाडीला आपल्याकडून मागच्या वर्षी एक नंबरची मानकरी आहे.
हां,
तीच गाडी जुळून आली. आपलं शुभेच्छा आपल्याकडून.
नक्कीच. आज छोटे ड्रायव्हर सर्जाचा तुम्ही ड्रायव्हर पण आहात, आज असणार का तुम्ही ड्रायव्हर वगैरे काय? नाना राहणार आहेत. तर मित्रांनो पाहू शकता आज बैलगाडा क्षेत्रातील सर्व दिग्गज ड्रायव्हरसुद्धा आहेत, यांना आपण ही शुभेच्छा देऊ की नक्कीच तुम्ही चांगले एक काम बजावताय. आणि किरण बिसे सर तुम्हाला पण शुभेच्छा, मोहिल शेठ तुम्हाला पण सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.